News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
बारामतीच्या कृषी प्रदर्शनात माती विना शेती भारतातील पहिलाच प्रयोग. बारामतीच्या कृषी प्रदर्शनात माती विना शेती हा उपक्रम पाहायला मिळतोय. हा भारतातील पहिला नाविन्यपूर्ण प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये एकूण 8 प्रकारे मातीविना शेती करण्यात आली आहे. मातीची उत्पादकता कमी होतीये, शहराचा मोठ्या प्रमाणावर विस्तार विकास होत आहे. अशावेळी शेती करायची कुठे हा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या जमिनीमध्ये ही मातीविना शेती करू शकतो. खडकाळ भागात हा प्रकल्प फायदेशीर ठरेल. हा प्रकल्पामुळं 50 ते 60% पाण्याची बचत होत असून पिकांना जास्त औषध फवारणी करावी लागत नाही. 16 ते 20 जानेवारी दरम्यान या कृषी प्रदर्शनाला भेट देऊन या शेती पद्धतीची माहिती जाणून घ्यावी, असं आवाहन कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे कृषी तज्ज्ञ यशवंत जगदाळे यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव यशवंत जगदाळे. मी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी उद्यान विद्या विषयाने या पदावर कार्यरत आहे. सध्या आपण उभा आहोत की कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी मातीविना शेती जो भारतातला पहिला नाविन्यपूर्ण प्रकल्प त्या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी आपण मातीविना शेतीचे एकूण 8 प्रकार केले आहेत. त्यामध्ये NFT, A frame, Dutch bucket, aeroponics, grow tower, deep water culture आणि इंडोर ग्रो लाईट अशा पद्धतीचे आपण वेगवेगळ्या पद्धती या ठिकाणी केले आहेत. आपला मुख्य उद्देश आहे की सध्या आपण बघतोय की मातीची उत्पादकता कमी व्हायला लागली, शहरामध्ये पांढरे जंगल वाढायला लागले, तर शेतीची जमीन कमी झाली, त्यामुळे शेती कुठे करायची, तर आपल्याकडे आहे या उपलब्ध जमिनीमध्ये किंवा किचन गार्डन करू शकतो, टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा खडकाळ जमिनीमध्ये ही टेक्नॉलॉजी तुम्हाला उपयुक्त आहे. ह्या टेक्नॉलॉजी फायदा म्हणजे तुमची 50 ते 60% पाण्याची बचत होते. जे मातीमधले बरेचसे रोग असतात ह्या टेक्नॉलॉजी ह्या हायड्रोपोनिक्स मातीविना शेतीमध्ये येत नाहीत आणि पिकाला आपल्याला कीडनाशक व रोगनाशक जास्त फवारणी करायला लागत नाही आणि लागलीच तरी आपण जैविक औषधाची फवारणी करतो की जेणेकरून जे काही यातनं भाजीपाला तयार होईल आपल्याला खाण्यासाठी चांगला असतो, त्याला आपण सेंद्रिय भाजीपाला म्हणतो किंवा विषमुक्त भाजीपाला असतो. तर अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती दाखवलेली आहे. तरी 16 ते 20 जानेवारी दरम्यान शेतकरी बांधवांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि ही काय नक्की तंत्रज्ञान आहे, ते त्याचा खर्च किती होतो, आपल्याला फायदा होणार नाही याची तुम्ही माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.